पुढे घेतलेलं पवार.
आगार क्रमांक 2 चालक म्हणून मी इथं काम करतो. गजानन शिवाजीराव पवार.
गजानन पवार, बोला.
हो सर, मी ST महामंडळामध्ये 2012 मध्ये भरती झालो. त्याच्या अगोदर हुद्दा सर चालक आहे मी आगार क्रमांक 2 मध्ये.
हुद्दा काय? ओके, बोला. बर बर
सर त्याच्या अगोदर मी शिवनेरी गाडी चालवायचो प्रायव्हेटमध्ये, जे आपल्या भाड्या तत्वावर घेतलेल्या होत्या.
बर बर
सर मला तिथं 22,000 रुपये पगार होता आणि आजच्या परिस्थितीमध्ये माझा पगार 11,000च्या वरती गेलेला नाहीये.
बर बर.
कटून काटून मला 7,000 रुपये फक्त हातात पडतात.
तुम्हाला किती वाढ पाहिजे?
मला 85% वाढ पाहिजे आणि वेतन आयोग पाहिजे.
Okay okay okay. बोला बोला, एकेका जाऊ द्या. चला. हा बोला.
मी
हे लेडीला इकडे दे. गवारे, हे गवारे, गवारे येतं ना इकडे इकडे या साईडला.
कचरू शेषराव सोनवणे, मी कचरू शेषराव सोनवणे,
एकाच बाजूला घेऊ नको, या साईडला इकडे.
कचरू शेषराव सोनवणे, चालक गंगापूर आगार. 24/3/1990 मध्ये ST महामंडळात चालक पदावर भरती झालो. आजपर्यंत चालक पदावरच आहे. माझ्या हिशोबाने सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे. माझ्यापेक्षा माझ्या मुलाला डबल पगार आहे. त्यामुळे महामंडळाच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला आयोग हा मिळालाच पाहिजे. साहेब, एवढी कळकळीची विनंती आहे.
बर, ठीक आहे ठीक आहे. द्या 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 लेडीला द्या. दे दे या लेडीला बोला.
सर, माझं नाव प्रिया राणी अजय धोंडी.
प्रिया काय?
प्रिया राणी अजय धोंडी.
अजय.
सर, माझ्या कुटुंबामध्ये आम्ही 6 जण राहतो. तर माझे सासू सासरे वगैरे आमच्याकडे राहतात.
हुद्दा काय?
तर त्यांचं सर वैद्यकीय बिलांमध्ये नाव नाही ऍड केलेलं. मी लिपिक आहे. त्यांचं
किती पगार वाढ पाहिजे तेवढं सांग बाबा. किती पैसे पाहिजे तुला वाढवून?
सर सातवा वेतन आयोग.
साधारण
अरे माईक इकडे घ्या, आमच्याकडे बोलू दे आम्हाला, काळ्या कपडेवाल्याला.
थांबा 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 थांबा. थोडे आपलं म्हणणं थोडक्यात सांगा.
माईक.
मी कमलाकर पटवर्धन, औरंगाबाद आगार क्रमांक 2 वाहक म्हणून कार्यरत आहे.
बोला.
सर्वप्रथम कमिटीचे आणि रावते साहेबांचे अभिनंदन की त्यांनी प्रत्यक्ष कामगारांना चर्चा करण्याची संधी दिली. रावते साहेबांचं अभिनंदन. फक्त पगारवाढ लवकरात लवकर करा, वेतन आयोग करार ते बाकी द्या सोडून.
हा
सगळे कर्मचारी कर्जबाजारी आहे, होईल तेवढ्या लवकर पगारवाढ करा.
पगार त्या दुसरीकडे बोला.
हॅलो, नमस्कार सर.
नाव बोला.